नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भात आपला फॉर्म ॲप्रूव्ह झाला असेल व तरी देखील आपल्या खात्यात 3000 रुपये जमा झाले नसतील तर आपण 98617177171 हा व्हॉट्सॲप नंबर आपल्या कॉन्टॅक्टमध्ये सेव्ह करायचा आहे व हा नंबर सेव्ह केल्यानंतर आपण आपले व्हॉट्सॲप ओपन करायचे आहे. यानंतर आपण सदर व्हॉट्सॲप नंबर हा सर्च करायचा आहे व त्यानंतर सदर नंबरचा चॅटबॉक्स हा ओपन करायचा आहे. चॅटबॉक्समध्ये हाय असे टाईप करून आपण मेसेज सेंड करायचा आहे. मित्रांनो, 5 ते 10 सेकंदानंतर पुढीलप्रमाणे इंटरफेस हा ओपन होईल. येथे मराठी, हिंदी व इंग्लिश अशा तीन भाषा दिलेल्या आहेत. जी भाषा आपल्याला निवडायची असेल ती भाषा आपण निवडायची आहे. 15 सेकंदानंतर आपल्याला आपली भाषा निवडल्याबद्दल धन्यवाद असा संदेश येईल. आपण निवडा या बटनावर क्लिक करायचे आहे. यानंतर आपण आपला विभाग हा प्रथम निवडायचा आहे व पुढे या बटनावर क्लिक करायचे आहे. यानंतर आपण आपल्या जिल्ह्याची निवड येथे करायची आहे. 10 सेकंदानंतर पुढीलप्रमाणे विंडो ओपन होईल. यात आपण आपला तालुका निवडायचा आहे व पुढे या बटनावर क्लिक करायचे आहे. नंतर आपले लिंग निवडायचे आहे. नंतर आपल्याला लागू असलेला आपला वयोगट हा आपण दिलेल्या बॉक्समधून निवडायचा आहे. याप्रमाणे तेथे पुढीलप्रमाणे इंटरफेस आल्यावर येथे आपल्याला संबंधित जी योजना असेल ती आपण निवडायची आहे. लाडकी बहीण योजना, अन्नपूर्णा योजना तसेच इतर योजना या दिलेल्या आहेत. जी योजना आपल्याला लागू असेल तिथे आपण क्लिक करायचे आहे. यानंतर सदर योजनेची सर्व माहिती ओपन होईल. आपल्याला या चॅटच्या सर्वात खाली जायचे आहे. मदत या टॅबवर क्लिक करून पुढे जायचे आहे. नंतर आलेल्या समस्यांमधून आपल्याला लागू असलेला पर्याय आपण निवडायचा आहे. मी इतर समस्या या बटनावर क्लिक करत आहे. यानंतर आपल्याला तक्रार नोंदवली गेली याप्रमाणे मेसेज येईल व आपल्याला स्थानिक स्तरावर मदतही करण्यात येणार आहे.